सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि येथे जमलेल्या माझ्या तमाम माता, बंधू, भगिनी आणि मित्रांनो, सर्वांना माझा जय महाराष्ट्र.
क्या बात है! बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, छान.
इसवी सन 1600चा काळ होता. त्या काळी आपल्या राज्यामध्ये आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही या सर्वांचा आपल्या महाराष्ट्रामध्ये अत्याचार करत होते. शेतकऱ्यांवर अत्याचार होत होते, महिलावर अत्याचार होत होते. भर दिवसा महिलावर बलात्कार व्हायचे, मुलाबाळावर अत्याचार व्हायचे. अशा या मुघलशाहीनं आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला अत्याचारांना त्रस्त केलं होतं. अत्याचार, अत्याचार, अत्याचार.
क्या बात है!
आणि 19 फेब्रुवारी 1630 त्या दिवशीची एक रम्य पहाट, सकाळची वेळ होती. पक्ष्यांचा किलबिलाट होता.
क्या बात है!
गायी हंबरडा फोडत होत्या. सर्व शेतकरी आपापले अवजारे घेऊन शेताकडे आपल्या कामासाठी जात होते. तोपर्यंतच एक वाऱ्यासारखी खबर पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये पसरत होती. ती खबर, ती बातमी वाऱ्यासारखी पसरत होती. ती बातमी अशी होती की मा जिजाऊनी एक पुत्ररत्नास जन्म दिला.
मा जिजाऊ.
मा जिजाऊनी एक पुत्ररत्नास जन्म दिला. मा जिजाऊनी एक पुत्ररत्नास जन्म दिला आणि त्या पुत्ररत्नाचे नाव होते छत्रपती शिवाजी महाराज.
जय भवानी.
जय भवानी.
जय भवानी.
त्या आपल्या महाराष्ट्रात आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवछत्रपतींचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. वयाच्या 7व्या वर्षी शिवबा लहान असताना आपले शहाजी राजे भोसले बँगलोरमध्ये राहत असताना बँगलोरमध्ये त्यांना एक आठवण झाली. मा जिजाऊंना त्यांनी निरोप दिला. ते म्हणाले, तुम्ही आपल्या शिवबाला मला भेटायला घेऊन या. ते पुण्याला राहत होते त्यावेळी. नंतर मा जिजाऊंनी तो निरोप घेतला आणि शहाजी राजांना शिवबाला घेऊन भेटण्यासाठी घेऊन गेल्या.
बँगलोरमध्ये गेल्यानंतर त्या आपल्या महालामध्ये राहिल्या. एक दुसऱ्याच दिवशी त्यांच्या महालाच्या समोर एक म्हणजे झोपडीमध्ये नाच गाण्याचा कार्यक्रम चालू होता त्यांच्या महालाच्या समोर. मग शिवबाला सोडलं त्यांनी. ते शिवबा गपचूपच लहान असताना 7 वर्षाचं ते पाहायला गेले नाच गाणे. ते मा जिजाऊंना आवडलं नाही. शिवबा कुठं आहे, शिवबा कुठं आहे? तर ते सैनिकाला विचारले, ते म्हणाले, आऊसाहेब, शिवबा बाहेर गेलेत. मग कुठं गेलेत बाहेर, त्यांना शोधून घेऊन या. मग असाच तो सैनिक बाहेर जातो, तो शिवबा बायकांचा नाच गाणे चालू होते ते पाहत होते. शिवबाला घरी आपल्या महालामध्ये घेऊन येतात सैनिक. मासाहेब म्हणतात, अहो शिवबा, तुम्हाला हे नाच गाणं नाही पाहायचं, तुम्हाला आपल्या महाराष्ट्राचं स्वराज्य घडवायचंय, तुम्हाला राजा बनायचंय, राजा बनायचंय, पण तुम्हाला बाया नाचवणाऱ्या नाही तर बायका वाचवणाऱ्या राजा बनायचंय. असे शिवबांना शिकवण मा जिजाऊ साहेबांची होती. आणि आताच्या काळामध्ये आपल्या आई म्हणतात लेकरांना एखाद्या वेळेस जरी, आता एक घटना सांगते, आताच्या आई म्हणजे मुलांना म्हणतात, मुलगा जरी लहान रांगत रांगत जरी एखाद्या अंधाऱ्या खोलीत जातो तर त्या मुलाला म्हणतात, बाळा तिकडे जाऊ नको, बाऊ आहे तिकडे, बाळा तिकडे जाऊ नको, तिकडे बाऊ आहे, असं म्हणून भीती दाखवतात. त्या मुलामध्ये आताच्या आई धाडस निर्माण करत नाहीत. तसं धाडस निर्माण आपल्या मुलामध्ये केलं पाहिजे. मग ही शिकवण असते आपल्या घरातूनच अगोदर. तसं मा जिजाऊनी आपल्या शिवबांना लहानपणापासूनच धाडस, शिकवण, तलवारबाजी, महिलांचा आदर करणं शिकवलं होतं, म्हणून आपलं हे स्वराज्य निर्माण झाले. असे आपले छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यानंतर महिलावर अत्याचार होत असताना एक रांझा पाटील म्हणून स्वराज्यामध्ये एका महिलेवर अत्याचार, बलात्कार होतो. त्यावेळेस मा जिजाऊंना ती महिला येते भेटायला, सर्व हकीकत सांगते. शिवबा लांब उभा टाकून ऐकतात. त्यावेळेस त्यांनी 15 वर्षाचे असतात. घटना ऐकल्यानंतर शिवबा शांत बसून ऐकत असताना मा जिजाऊ सांगतात, या महिलेवर असा अत्याचार झालाय, त्या रांझा पाटलाला घेऊन या महालामध्ये. सैनिक जातो, रांझा पाटलाला म्हणतो, तुम्हाला निरोप आहे राजांचा की तुम्ही महालामध्ये या. तो रांझा पाटील म्हणतो, कोण शिवाजी, कोण काय, मी ओळखत नाही, असे म्हणून तो सैनिक वापस येतो. नंतर त्या राजे म्हणतात, त्या रांझ्या पाटलाला हातपाय बांधून घेऊन या. असा निरोप ऐकून सैनिक जातात, त्या रांझे पाटलाला घेऊन येतात. तिथं आल्यानंतर राजे त्यांचे दोन्ही हात, दोन्ही पाय शरीराच्या धडा वेगळं करतात. आई साहेब जिजाऊ म्हणतात, शिवबा, असे का? त्यांना हत्तीच्या पायाखाली टाकून चिरडून मारून टाकायचं होतं, दरीवरून कोसळून ढकलून देऊन मारून टाकायचं होतं, त्यांची हत्या करायची होती. तुम्ही असं का केलं? त्यांचे दोन्ही हात, दोन्ही पाय का तोडले? तर त्यावेळेस 15 वर्षाचे शिवबा सांगतात, या माझ्या स्वराज्यामध्ये इथं महिलावर जे कोणी अत्याचार करल, जे कोणी महिलावर वाईट नजर टाकल, त्यांना हा रांझा पाटील समोर दिसला पाहिजे, असे सांगून त्याला जिवंत सोडतात. असे होते आमचे छत्रपती शिवाजी महाराज.